नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. प्रशिक्षणार्थी मित्रांनो, हरिभक्त पारायण तुकारामबाबा महाराज यांची काल राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले साहेबांची भेट झालेली आहे. सकारात्मक दृष्ट्या ही भेट संपन्न झालेली आहे. या भेटीदरम्यान प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगार प्रश्नासंदर्भात सकारात्मक चर्चा देखील घडलेली आहे. या सकारात्मक चर्चेतून असं आपल्याला आउटपुट मिळालं आहे की येत्या काही दिवसामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने मुंबई येथील मंत्रालयाजवळीलच सभागृहामध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी एक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यामध्ये राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर साहेब, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत शेठ गोगावले साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच या उपस्थिती दरम्यान इतरही मंत्री महोदय आणि खासदार आमदार देखील उपस्थित राहणार आहे. त्यामुळे आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला मांडता येणार आहेत. प्रशिक्षणार्थ्यांकडे माईक दिलं जाणार आहे. या माईकच्या आधारे प्रशिक्षणार्थी स्वतः प्रश्न उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना विचारतील, याचे उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे आपलं संख्याबळ त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे. आपल्या संख्याबळावर असणार आहे आपलं लेखी स्वरूपाचा GR, म्हणजेच काय तर जेवढं आपलं संख्याबळ त्या ठिकाणी उपस्थित राहील त्या संख्याबळानुसार उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तत्परता दर्शवणार आहेत. आपल्या संख्याबळावरती आपला GR जो आहे तो डिपेंड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला उत्स्फूर्तपणे मोठ्या प्रतिसादाने या मेळाव्यामध्ये उपस्थिती दर्शवायची आहे. आता ह्या मेळाव्याची तारीख आपल्याला हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज येत्या काही दिवसामध्ये सांगतीलच. या मेळाव्याचं प्रमुख उद्दिष्ट म्हणजे काय तर या मेळाव्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय हक्कासाठीचे धोरण, रोजगार तसेच उद्दिष्टे या संदर्भात स्पष्टीकरण केलं जाणार आहे. तसेच या रोजगार मेळाव्यामध्ये खुद्द प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न विचारण्याची मुभा देखील दिली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला मोठ्या संख्येने या मेळाव्यामध्ये उपस्थिती दर्शवायची आहे. आता जर आपली संख्या त्या ठिकाणी दिसली नाही तर आपल्याला कायमचं घरी बसावं लागणार आहे. त्यामुळे प्रशिक्षणार्थी बंधूंनो, तुम्हाला आता तरी या मेळाव्यामध्ये तुमची एकजूटपणा, संघटितपणा दाखवायचं आहे, तरच हा सरकार योग्य निर्णय आपल्या दृष्टिकोनातून सकारात्मक निर्णय घेईल. आता हा प्रशिक्षणार्थ्यांचा मेळावा आयोजित करण्यामागचं राजकारण काय आहे ते आपण हा विषय या ठिकाणी घेणार नाही, कारण राजकारण हा भाग वेगळा आहे. तर ह्या प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी कोणी मंत्री महोदय एकत्र येऊन जर प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न, त्यांच्या समस्या, अडचणी जर जाणून घेत असेल तर आपण त्या ठिकाणी राजकारणाचा भाग सोडून द्यायचा आहे आणि आपली उपस्थिती दर्शवायचं आहे. ओके. दुसरं जे काही अपडेट आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या पेमेंट संदर्भात, तर काल लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेबांनी विभागीय आयुक्तांना फोन केलेला होता.
श्रीमान माळीसाहेब यांना, तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलेलं आहे की येत्या काही 2-3 दिवसामध्ये प्रशिक्षणार्थ्यांचे मानधन त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुम्ही तुमच्या पेमेंट संदर्भात निश्चित राहायचं आहे, थोडंसं संयम बाळगा. तुमची पेमेंट तुमच्या बँक खात्यावरती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये जमा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला एक टार्गेट ठेवा, एक लक्ष ठेवा, प्रशिक्षणार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी एकत्र या, एकजुटीने लढा द्या, तरच तुमचा या ठिकाणी विजय जो आहे तो होणार आहे, एवढं मात्र 100% खात्री आहे. ओके, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती जे की मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.